माझ्यापेक्षा वयाने खूप मोठ्या असलेल्या एका श्रीमंत माणसाची मी फसवणूक केली. त्याच्याकडून सर्व काही लुटून मी दुसऱ्या शहरात गेले. मग मी एका अतिशय देखण्या मुलाच्या प्रेमात पडले. त्याच्याशी लग्नही केले. लग्नाच्या रात्री मी आपल्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्याने माझा घुंगट उचलला तेव्हा मी किंचाळले. माझ्यावर संकट आले, कारण माझे पती बटार. माझे नाव आहे सोनिया. मी गरीब कुटुंबातील होती, पण खूप सुंदर होती. पण माझ्या सौंदर्याचाही मला काही उपयोग झाला नाही, कारण माझी आई माझ्या नशिबावर सापासारखी बसली होती. ती माझ्या सुखाची शत्रू झाली होती. आईच्या सततच्या अडवणुकीमुळे मी तिचा तिरस्कार करू लागले. ती माझी खरी आई असली तरी त्यावेळी माझ्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती. मला माझ्या आईचे सतत कुडकुडणे आणि समजावणे आवडत नव्हते. उलट मी तिला माझा शत्रू मानू लागले. आमच्या घरात खूप गरिबी होती. आम्ही क्वचितच शेवटची पूर्तता करू शकलो. माझ्या आईला सर्व वेळ वाचवावा लागला. तिने मला काहीही करू दिले नाही. सकाळी पहिली गोष्ट माझी आई पंखा बंद करायची. बिल जास्त येईल असं ती म्हणायची. फक्त आमच्या घरात माझी आई तिथे होती. आम्ही दोघी आई आणि मुलगी एकत्र राहत होतो आणि मी मुलांना धडे शिकवायचे. आमच्या घरात नेहमी भांडणे व्हायची. आई छोट्या छोट्या गोष्टींवर चिडायची. ती म्हणायची, पंखा बंद कर, बाथरूममध्ये लाईटची काय गरज आहे? मी माझ्या छोट्या छोट्या छंदात गुंतले तर आई मला टोमणे मारायची. ती मला सर्व गोष्टी सांगायची, कारण आमच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही साधन नव्हते. मी या जीवनाला कंटाळले होते आणि मी ठरवले होते की मी आयुष्यभर असे जगणार नाही, नाहीतर मी देखील माझ्या आईसारखी होईन. पण माझी आई सर्व बाबींमध्ये जितकी कडक होती तितकीच ती तत्वांना चिकटून होती. ती म्हणायची की दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवू नकोस. तर परिसरातील मुलींनी मुलांशी मैत्री केली होती. मैत्रिणी त्यांच्या बॉयफ्रेंडला एक मेसेज करायच्या आणि ते त्यांच्या घरी पिझ्झा, बर्गर असे हजारो खाद्यपदार्थ घेऊन यायचे. तो त्या सर्व गोष्टी बाहेर ठेवायचा आणि निघून जायचा. त्या मुलींना मजा करता आली. तिचा लूक माझ्यापेक्षा वाईट असला तरी त्यांचे बॉयफ्रेंड त्यांना सर्व देत होते आणि मी कितीही सुंदर असली तरी मला रोज डाळ खावी लागत होती, कारण माझी आई या बाबतीत खूप कडक होती. माझी आई म्हणायची की गरिबांनाच इज्जत असते, ती खराब केली तर ते आणखीन गरीब होतात. त्यावेळी आईचे बोलणे मला समजू शकले नाही आणि माझी आईची चिडचिड होऊ लागली. एके दिवशी एका मुलाने मला 200 रुपये जास्तीचे शुल्क दिले म्हणून मी ते माझ्याकडे ठेवले आणि विचार केला की आज मी घरीच जेवेन. पण माझ्या आईला हे कळले आणि त्यांनी 200 रुपये परत केले. मला पैसे परत करायचे नव्हते, पण माझी आई माझ्या मागे लागली होती.
तिने मला ढकलून माझ्या हातातील पैसे हिसकावले. माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या दिवशी मला खूप असहाय्य वाटले, पण माझ्या आईला माझ्या अवस्थेची दया आली नाही. आणि तरीही तिने मला शिव्या दिल्या आणि मला वाईट बोलली. तिने मला त्याच गोष्टी सांगितल्या आणि माझ्या तोंडावर चापट मारली. मला चोर म्हटले आणि जेवणही केले नाही, दिले नाही. मी रात्रभर रडत राहिले आणि काय झाले याचा विचार करत राहिले. या घरात माझा दर्जा नव्हता. जेव्हा जेव्हा मी स्वतःला आरशात पाहत असे तेव्हा मला जाणवले की मी खूप सुंदर आहे आणि माझ्यावर कोणीही वेडे होऊ शकते. मग कुणाला तरी वेडं करून माझं काम मी का करून घेत नाही? मी कोण आहे आणि माझ्या सौंदर्याचा काय उपयोग आहे? पण मी काही करू शकत नाही. पण जोपर्यंत आई माझ्या आयुष्यात होती तोपर्यंत मी काही करू शकले नाही. पण कदाचित नशिबाने काही वेगळेच ठेवले असेल किंवा त्या दिवशी देवाने माझे ऐकले असेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी आवाजाने जागी झाली तेव्हा वस्तीतील एका महिलेने मला सांगितले की तुझी आई मेली आहे आणि तू झोपत आहेस. ही बातमी जशी माझ्यासाठी खूप वाईट होती. माझी आई होती. त्या रात्री तिचे काय झाले ते मला माहिती नाही. तिने झोपेतच हे जग सोडले. नंतर कळले की ती खूप दिवसांपासून आजारी होती, पण तिने सांगितले नाही. आता माझ्या आयुष्यात काहीच नव्हते आणि जिने माझे रक्षण केले तो एकतर देव किंवा मीच होते. आणि मी शिकारी बनायचे की शिकार बनायचे हे देखील मी ठरवले होते. मी स्वतःला मजबूत केले. मला वाटले मी बळी होणार नाही. आता मी शिकारी झाले आहे. पुढे काय करायचे हे मी ठरवले होते. मी तो परिसर सोडला आणि थोडे पैसे देऊन एक खोली भाड्याने घेतली. हा एरिया खूप बदनाम होता, त्यामुळे मला ही खोली सहज मिळाली. तर एकट्या मुलीला कोणी खोली देत नाही. मग मी एक ऑफिसमध्ये काम करू लागले. मी आधीच शिकलेली होती, म्हणूनच मी मुलांना शिकवायची. मी तिथल्या बॉसला माझ्या कृतीच्या जाळ्यात अडकवायला सुरुवात केली. मी त्याला वळवू लागले. मला त्याच्याशी संबंध ठेवायचे होते आणि माझ्या बॉसला हे लगेच समजले आणि त्यांनीही माझा हात धरला. त्यानंतर आम्ही इकडे तिकडे भेटलो आणि मग हळूहळू सगळ्या मर्यादा ओलांडल्या. बॉसला माझ्या सौंदर्याचे वेड लागले होते. जेव्हा तो माझ्यासोबत असायचा तेव्हा तो म्हणायचा, सोनिया, तू जगातील सर्वात सुंदर मुलगी आहेस. तुझ्या मिठीत मला खूप शांतता वाटते. एवढ्या मोठ्या माणसाला मी माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवल्याचा मला माझ्या सौंदर्याचाही खूप अभिमान वाटत होता. माझे सगळे छंद तो पूर्ण करायचा. तो मला खरेदीसाठी घेऊन जायचा आणि मोठ्या हॉटेलात जेवणासाठी घेऊन जायचा. मी खूप मोठी स्वप्ने पाहू लागले. तो माझ्यापेक्षा वयाने किती मोठा आहे याने सुद्धा मला काही फरक पडत नव्हता. पण त्याच्यासोबत एकच बेड होता, पण मला काही प्रॉब्लेम नव्हता. माझा विवेक मेला होता. माझे माझ्या बॉससोबत अफेअर असल्याचे संपूर्ण ऑफिसला कळले. पण लोक माझ्याबद्दल काय म्हणतात याची मला पर्वा नव्हती. मला एवढंच माहिती होतं की मी माझ्या गरिबीपासून मुक्त होण्यासाठी लढत आहे आणि हाच एकमेव मार्ग मी लढू शकते. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझ्याकडे फक्त फॉर्म होता जो मी वापरू शकते. ती व्यक्ती खूप श्रीमंत होती, पण माझ्यापेक्षा वयाने मोठी होती आणि माझ्या फंदात पडली होती. असं असलं तरी असं म्हणतात की मोठ्या माणसाला तरुण स्त्रीबद्दल खूप आकर्षण असते. मी त्याला सांगितले की मला तुझ्याशी लग्न करायचे आहे आणि माझे म्हणणे ऐकून तो खूप आनंदित झाला आणि लगेच होकार दिला. मी वैयक्तिकरित्या त्याच्याशी लग्नाबद्दल बोलले. हे त्याला आवडले, कारण त्याला वाटले की मी त्याचा वापर करत नाही. खरं तर मला त्याच्याशी लग्न करायचं होतं. तो मला त्याच्या घरीही घेऊन गेला. खूप मोठं घर होतं, नोकरदार होते, खूप महाग फर्निचर होतं. मी आश्चर्यचकित झाले. तो म्हणाला, हे सर्व तुझेच आहे. तो माझ्यापेक्षा खूप मोठा होता. माझ्या वडिलांपेक्षा वयाने मोठा असावा. पण मला वाटले होते की हा म्हातारा फक्त काही वर्ष जगेल, त्यानंतर सर्व काही माझे होईल. म्हणून मला ते सहन करावे लागले. माझी आई जिवंत असती तर मी हे सर्व कधीच करू शकले नसते. तिने मला हे करू दिले नसते. मी चांगुलपणाचा रोग घेऊन जन्माला आली होती, पण असे केल्याने तिला आयुष्यभर याची लागण झाली होती. माझे वडील हे जग सोडून गेले. सासरच्यांनी तिला घरातून हाकलून दिले. ती अशिक्षित असल्यामुळे लोकांच्या घरी काम करायची. मला वाढवले. मग मला लोकांच्या घरी काम करावे लागू नये म्हणून माझी आई काम करू लागली. माझे शिक्षण झाले. माझी आई म्हणायची की ज्याच्या आत हरामाचा एक तुकडाही असतो त्याची प्रार्थना देवही ऐकत नाही. म्हणूनच मी आयुष्यभर माझ्या घशात हरामाचा एक तुकडाही जाऊ दिला नाही. पण आजही मी चुकीच्या गोष्टी करत होते. मग यामागे काय दोष होता? माझ्या आईच्या संगोपनामुळे की वडिलांच्या रक्तामुळे? साहजिकच दोघांचाही दोष नव्हता. ही माणसाची परिस्थिती आहे जी त्यांना अशा गोष्टी करायला लावते. बरं, माझा बॉस माझ्यासाठी वेडा होता. तो मला भेटल्यावर नशा करत असे. आम्हा दोघांचेही लग्न झाले. लग्नाच्या रात्री माझा म्हातारा नवरा इतका आनंदी होता की त्याला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. मला कुठे बसवायचे आणि कुठे ठेवायचे असे विचारू लागला. मी खूप भाग्यवान माणूस आहे की मला तुझ्यासारखी सुंदर तरुण आणि सुंदर बायको मिळाली आहे. त्या रात्री आमच्याकडे खूप सुंदर रात्र होती, पण माझा हेतू काय होता हे माझ्या पतीला माहिती नव्हते.
आणि आता मला देखील माहिती होते की इतकी संपत्ती आणि दागिने कोठे ठेवले आहेत. त्याला फसवून सर्व संपत्ती घेऊन पळून जाण्याचा माझा हेतू होता. आणि मग मी तेच केले. एक वर्ष त्याच्यासोबत राहिल्यानंतर मी सर्व काही गोळा करत राहिले आणि त्याला एक दिवस झोपेचे औषध दिल्यानंतर मी तिथून निघाले. त्याने मला सांगितले की त्याचे पहिले लग्न झाले होते, पण ती बाई खूप लठ्ठ झाली होती आणि ते त्याच्या मनातून निघून गेली होती. म्हणून तो तिच्यासोबत राहत नाही. ती तिच्या घरात एकटीच राहायची. मी नोकरांना आधीच सुट्टी दिली होती. ती कुठे गेले हे कोणालाच कळले नाही. माझी सर्व संपत्ती घेऊन दुसऱ्या शहरात आले. येथे मी एक घर घेतले आणि काही पैसे व्यवसायात गुंतवले. माझे नावही बदलले. आता मी मासिक नफा मिळवून आरामात जगायचे. दिवसभर झोपणे आणि हॉटेलमधून जेवणे. मला आयुष्यात चांगलं जगायचं होतं. मी सर्व काही जगत होते आणि मला पाहिजे ते सर्व काही करत होते. पण आता मला माझ्या आयुष्यात काहीतरी कमी जाणवू लागली. मला प्रवासासाठी कुणाची तरी गरज होती. मला लग्न करायचं होतं. 2 वर्षे झाली आणि माझ्या मागे कोणीही आले नव्हते. याचा अर्थ मी काय केले हे कोणालाच माहिती नव्हते. असो, ती व्यक्ती इतकी श्रीमंत होती की मी त्याच्याकडून काही पैसे घेतले असते तर त्याला काही फरक पडला नसता. होय, मी फसवणूक केली आहे असे त्याला वाटले असेल, पण मला काही फरक पडला नाही. आता मला माझ्यासोबत कोणीतरी हवे होते, कारण मी 23 वर्षाची होते आणि मला लग्न करायचे होते. मी आजूबाजूला पाहिलं पण कोणी सापडलं नाही. मला असा मुलगा शोधायचा होता जो माझ्यासारखा सुंदर असेल आणि ज्याच्यासोबत मी माझे संपूर्ण आयुष्य घालवू शकेन. मी त्याची पहिली चांगली पत्नी होईन, त्याची काळजी घेईन, त्याला कधीही फसवणार नाही. मला त्याच्यापासून मुले असतील. मी माझे संपूर्ण आयुष्य त्याच्याबरोबर शांततेत आणि आरामात घालवीन. माझ्या आईसारखी मी एक चांगली माणूस होईन. असो, मी वाईट माणूस नव्हते. मी जे काही केले ते माझी परिस्थिती सुधारण्यासाठी होते. अन्यथा माझ्याकडे फक्त दोन पर्याय होते. एकतर मी गरिबी आणि उपासमारीने मरेन किंवा इतर काही चुकीच्या कामात अडकून पडेल. चुकीच्या मार्गाने पैसा कमवणे स्त्रीसाठी खूप सोपे आहे, पण स्त्रीसाठी योग्य मार्गाने पैसे कमवणे खूप अवघड आहे. माझ्याकडे अजूनही भरपूर पैसे होते. हल्ली एक नवीन मुलगा आमच्या वस्तीत आला होता, जो दुसऱ्या कुठल्या तरी शहरातून इथे शिकायला आला असावा. पण त्याचं शिक्षण पूर्ण होणार होतं. माणसाला कसे अडकवायचे आणि त्याला कसे अडकवायचे हे मला माहिती होते. मी त्यावर तार लावू लागले. तो जिथे बसला होता तिथून मी मुद्दाम पुढे जात असे. आमच्या परिसराजवळ एक पार्क देखील होता. संध्याकाळी मी तिथे जायची, तो तिथे जायचा, मी पण निघून जाई आणि अशा प्रकारे एके दिवशी मी मुद्दाम त्याच्याशी टक्कर दिली. मी म्हणाले की मला दुखापत झाली आहे, मला उठताही येत नाही. तो मुलगा सुद्धा स्तब्ध उभा होता आणि काळजीत होता. त्याच्याशी टक्कर झाल्यामुळे मला दुखापत झाली होती असे त्याला वाटत होते. जेव्हा त्या मुलाने मला साथ दिली, मी त्याच्या जवळ आले आणि मुद्दाम त्याला मिठी मारली. त्यांनी मला दवाखान्यात नेले. मी खोटे बोलले की मला दुखापत झाली नाही, पण माझ्या पायाला पट्टी बांधली आहे असे सांगून अंतर्गत दुखापत आहे आणि मला वेदना होत आहेत. त्याने मला आधार दिला आणि मला माझ्या घरी आणले आणि म्हणाला, अरे तू माझ्या शेजारच्या घरी राहतेस? मी म्हणाले, हो. त्याचे नाव सुजित होते. असा आमचा संवाद झाला. तो मला भेटायला यायचा, माझ्यासाठी फुलं आणायचा आणि माझी काळजीही घ्यायचा. मला दुखावले म्हणून तो माझी माफीही मागत राहिला. बरं, अशा प्रकारे आमचं नाते पुढं जाऊ लागले. आणि एक दिवस मी त्याला अचानक सांगितले की मला तू खूप आवडतोस आणि मला माझं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. तो म्हणाला की हे सर्व ठीक आहे, पण माझ्या आयुष्यात एक मोठी समस्या आहे. मला माझ्या कुटुंबासोबत जमत नाही आणि मला आयुष्यभर माझ्या कुटुंबासोबत राहायचे नाही. मला त्याबद्दलची ही गोष्ट खूप आवडली. यापेक्षा मला आणखीन काय हवे होते? कारण मलाही माझ्या सासऱ्यांच्या नणंदेच्या त्रासात पडायचे नव्हते. मला असा मुलगा हवा होता जो एकटा असेल आणि फक्त माझ्यासोबत राहील. मी त्याला म्हणाले की माझ्याकडे घर आहे, व्यवसाय आहे, पैसाही आहे. तुला काही हवे असेल तर तू मला सांग आणि तू स्वतःच्या पायावर उभा राहशील. आम्ही दोघेही एकमेकांसाठी पुरेसे आहोत. आपण एकत्र पैसे कमवू, सुसंवादी जीवन जगू, कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. माझे बोलणे ऐकून सुजितला खूप आनंद झाला. त्यालाही वाटू लागले की त्याला एक चांगली मुलगी सापडली, जिच्याकडे आधीच घर, व्यवसाय, पैसा आहे आणि तो स्वतः गरीब माणूस नाही असे त्याने सांगितले. मी सुद्धा चांगल्या घराण्याशी संबंध आहे, एक चांगलं घर, म्हणूनच मी एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकतो आणि एवढं मोठं घर भाड्याने घेतलं होतं. तर तो संपूर्ण घरात एकटाच राहत होता. तो गरीब असता तर बरं झालं असतं. इतकी चांगली जागा, मला त्याच्याबद्दल काही शंका नव्हती.
तो खूप देखणा तरुण होता. मी त्याच्यासमोर माझे हृदय गमावले होते. मला तो माझ्या आयुष्यात हवा होता. त्याच्याशिवाय मला काही नको होते. त्याला माझ्याशी पटकन लग्न करायला कसे पटवायचे ते मला समजत नव्हते. मला त्याच्याशी लग्न करण्याची खूप घाई होती, पण त्यालाही माझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता. अशा प्रकारे आम्ही इकडे तिकडे फिरायचो, खरेदी करायला जायचो. कधी तो पैसे द्यायचा. आयुष्यभर एका बाबतीत चांगले चालले. तो माझ्या प्रेमात पडला आणि सर्व काही अगदी ठीक होते. आणि मग एक दिवस असं झालं की मी त्याला भेटायला बोलावलं, पण तो आला नाही. मला कळले की तो घरी देखील नव्हता. तो एका आठवड्यानंतर आला तेव्हा तो विचित्र वागू लागला. मी विचारले, काय झाले? त्याने सांगितले की माझ्या आईची तब्येत बिघडली होती म्हणून मला अचानक जावे लागले आणि त्यांना तुझ्याबद्दल अजून काहीही सांगितले नाही. आधी मला आपण लग्न करायचे आहे, मग मी त्यांना सांगेन. मी म्हणाले, तू खूप छान केले आहेस, पण आता लग्नाचा काय प्लॅन आहे? चल लवकर लग्न करू. तो म्हणाला, ठीक आहे, मी लग्नाचा काहीतरी प्लॅन करतो. मी लग्नाची तयारी करू लागले. पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांनी मला खूप छान खरेदीला नेले. त्यांनी मला खूप छान लग्नाचा पोशाख विकत घेतला. मला सर्व आवश्यक वस्तू दिल्या आणि मी 10 लाख रुपयांची वधू बनले. माझा पेहराव, माझे कपडे, माझे दागिने मिळून 10 लाख रुपये लागले. पण त्यावेळी मी मनाने आनंदी नव्हते आणि आज मी खूप आनंदी होते. तर आज माझे कपडे आणि सामान मिळून फक्त 1.5 लाख रुपये आहेत. माझ्या पहिल्या पत्नीने माझ्यासाठी आणखीन काही गोष्टी आणल्या होत्या, ज्या मी नंतर विकल्या. मी खूप पैसे कमावले होते. त्यांनी मला खूप भेटवस्तू दिल्या होत्या. हिऱ्याच्या अंगठ्या आणि सर्व काही विकून बँकेत पैसे जमा केले होते. बरं, आज मी खूप सुंदर दिसत होते, कारण आता मी आतून आणि बाहेरून आनंदी होते. माझा भावी नवरा म्हणाला होता की एकदा आमचं लग्न झालं की मी तुझ्या घरी येईन. आम्हा दोघांनाही याबद्दल फारसं कोणाला सांगायचं नव्हतं, म्हणून आम्ही मंदिरात लग्न केलं. मी घरी आले आणि सुजितची वाट पाहू लागले, कारण आज माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार होती. तो सर्वात देखणा तरुण होता ज्याचे मी स्वप्न पाहिले होते. तो माझ्यासारखाच वयाचा होता. मी एका म्हाताऱ्या माणसासोबत एक वर्ष राहिले होते. मीही म्हातारी होणार असे वाटले. त्याच्या खोलीतून एक विचित्र वास येत होता. असे वाटत होते की मी माझे आयुष्य हॉस्पिटलमध्ये जगत आहे. पण सुजित तरुण, देखणा, मजबूत माणूस, खूप छान मुलगा. माझी आई देखील माझ्यासाठी खूप छान होती. मला माझ्या आईची आठवण येत होती, कारण माझे लग्न होते. माझी इच्छा आहे की आज माझी आई माझ्यासोबत असती तर माझे लग्न श्रीमंत माणसाशी झाले नसते. माझ्या आईने माझे खूप रक्त जाळले होते.
माझा खूप अपमान केला होता. तिला एक चांगली व्यक्ती बनवायची होती आणि मी एक चांगली व्यक्ती नव्हते. म्हणून कदाचित माझ्या आईचे शब्द मला शिक्षासारखे वाटले, जेव्हा ती म्हणायची की तुम्ही दररोज देवाचे स्मरण करा, त्याची पूजा करा आणि आरती करा. तुम्ही खोटे बोलू नका, तुम्ही कोणाची फसवणूक करू नका. तुमच्यामुळे कोणी दुखावले तर तुम्ही क्रूर आहात आणि देव क्रूर लोकांना कधीच माफ करत नाही. क्रूर माणसाची प्रार्थना मान्य होत नाही. देव क्रूर माणसाला चांगलं समजत नाही. मी अशा गोष्टी ऐकत राहिले. जर अशा सर्व गोष्टी खऱ्या असतील तर मी खरोखरच चुकीची व्यक्ती आहे, क्रूर आहे, कारण मी माझ्या नवऱ्याला फसवले आहे. घटस्फोटाच्या कागदपत्रांवर फसवणूक करून सही केली होती. मी त्याची बायको नव्हते, म्हणूनच आज मी सुजितशी पुन्हा लग्न केले होते. पण सुजित कुठे राहिला होता हे मला माहिती नाही. काही वेळाने मला काही हालचाल झाल्याचा आवाज आला. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. तो तोच असू शकतो. मी ताबडतोब घुंगट खाली खेचला. मला सर्व काही पारंपरिक शैलीत करायचे होते, जेणेकरून तो माझा घुंगट उचलेल, मला भेटवस्तू देईल. त्यानंतर आम्ही आमचे जीवन जगू आणि जीवन सुरू करू. तो खोलीत आला आणि मला त्याच्याबद्दल सर्व काही माहिती होते. तो आला आणि माझ्यासमोर बसला. मी म्हणाले की मी खूप दिवसांपासून तुझी वाट पाहत आहे आणि तू इतका उशीर केला आहेस. ज्याची इतकी प्रेमळ पत्नी आहे त्यांनी उशीर करू नये. तू रस्त्याच्या अंतरावर राहतोस. तुला दोन रस्त्यांचे अंतर कापून यावे लागले. तरीही मला कळत नाही की इतका वेळ का लागला.
नाही की इतका वेळ का लागला? तो काही बोलत नव्हता. कदाचित त्याचाही विश्वास बसत नव्हता की मी त्याची पत्नी झाले आहे. तो इतका भाग्यवान आहे की त्याच्यासमोर देवदूतासारखी वधू बसलेली आहे. मला पाहून कोणाचेही भान सुटू शकते. त्याने माझ्यासमोर सोन्याचा सेट ठेवला जो खूप सुंदर होता. पण मी त्याला म्हणाले की सुजित, मला वाटले होते की तू मला डायमंड सेट देशील, कारण माझ्या पहिल्या नवऱ्यानेही मला सोन्याचा सेट दिला होता. यावरही त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. मी म्हणाले, ठीक आहे, माझा घुंगट उचल, मला पण तुला भेटायचे आहे. त्याने माझा घुंगट उचलला तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. मी शॉक झाले आणि काळजीने डोळे उघडे ठेवून बसले होते, कारण माझ्यासमोर बसलेला सुजित नसून त्याचे वडील सुशील होते. सुशील म्हणजे माझा पहिला नवरा, माझा बॉस, ज्यांना मी वर्षांपूर्वी सोडले होते. आज पुन्हा तो माझ्यासमोर बसला होता. मी थरथरत म्हणाले, तू आणि इथे?
तो म्हणाला, हो माय लव्ह, मी तुझ्यासमोर बसलो आहे. तुला कसे वाटते? मी घाबरले होते. मला काहीच समजत नव्हते. माझ्या हृदयाचे ठोके माझ्या कानात ऐकू येत होते. मी थरथरत विचारले, सुजित कुठे आहे? तो म्हणाला की तुला ज्याच्याशी लग्न करायचे होते तो माझा मुलगा आहे. मला आणखीनच आश्चर्य वाटले जेव्हा सुजित रूममध्ये आला आणि म्हणाला की मला तू आवडायला लागली होतीस. तुला भेटल्यावर माझी खात्री पटली की तूच माझा जोडीदार बनण्यास सक्षम आहेस. मी तुझ्यावर मनापासून प्रेम केले. माझे प्रेम तुझ्यावर खरे होते. सर्व काही ठीक होते. पण नंतर मी माझ्या वडिलांना भेटायला गेलो आणि त्यांनी मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितले. आमच्या संभाषणात जेव्हा त्यांनी मला तुझा फोटो दाखवला तेव्हा मला समजले की ही तीच महिला आहे जिने माझ्या वडिलांचा विश्वासघात केला आणि त्यांची संपत्ती घेऊन पळ काढला. तुझ्या जाण्याने माझ्या वडिलांना खूप मोठा धक्का बसला होता. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. ते वाचले होते पण आयुष्य जगण्याची जिद्द गमावली होती. आणि मी तुझ्याशी लग्न करेन असे का वाटते? ते लग्न, ते अफेअर हे सगळं खोटं होतं. तुझे आणि माझे लग्न नाही आणि आता तू इथून स्वप्नात जाणार नाहीस तर तुरुंगात जाणार आहेस, कारण ती तुझी जागा आहे. तुझ्यावर IPC 400च्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला जाईल. तुझा व्यवसाय देखील जप्त केला जाईल. तू पैसे घेऊन सर्व अतिरिक्त केले आहेस. आम्ही ते परत मिळवू आणि तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे, कारण तुम्ही जे काही केले ते चुकीचे होते. आणि मला असे वाटले की मला एक वाईट स्वप्न पडले आहे आणि माझे डोळे उघडणार आहेत. पण माझे डोळे उघडत नव्हते, कारण हे सत्य असल्याने मला धक्काच बसला. सुजितने पोलिसांना फोन केला होता आणि पोलिसांनी मला पकडून घेऊन गेले. मला पोलिसांकडून मारहाण नको होती म्हणून मी सर्व काही मान्य केले आणि पोलिसांना सांगितले की हो, मी हे सर्व केले आहे. मी माझ्या बचावात काहीच बोलले नाही. मला ताबडतोब शिक्षा झाली आणि तुरुंगात पाठवण्यात आले. आजही मी तुरुंगातच बसले आहे. मला माझी गोष्ट माझ्यासारख्या महिलांना सांगायची आहे आणि मला वाटते की माझी आई बरोबर होती. अवैध कमाई खाऊन लोक फक्त अपमानित आणि बदनामी करतात. बेकायदेशीर कमाई तुम्हाला कुठेही सोडत नाही. मी सुद्धा फसवले, खोटे बोलले, कोणाच्या भावनांशी खेळले, चोरी केली आणि हे सर्व माझ्या बाबतीत घडले की आज मी तुरुंगात आहे. माझ्या तरुणपणाचे दिवस तुरुंगात गेले आणि ज्याच्यावर मी प्रेम केले त्याला भेटायलाही मिळाले नाही. माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. मी येथून निघून जाईपर्यंत माझे तारुण्य मला सोडून गेलेले असेल आणि माझ्याकडे काहीच उरणार नाही. कोणीही माझ्याशी लग्न करणार नाही आणि माझ्याकडे पैसे देखील नाहीत. माझ्याबरोबर सर्व काही संपले आहे. आज मला माझ्या आईचे ते सर्व शब्द आठवले. माझी आई बरोबर होती. मी तिचे पालन केले असते आणि तिचे ऐकले असते तर आज माझे आयुष्य चांगले झाले असते.
आईऐवजी मी मेले असते तर हे सर्व घडले नसते, कारण जीवन तुरुंगात जगणे सोपे नाही. एक दिवस एक वर्षाचा वाटतो. मी फक्त माझ्या हाताने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. परंतु मी हे नक्की सांगेन की लोभातून असे पाऊल कधीही उचलू नका. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.